शेतकरी बंधूंनो, बुलढाणा जिल्ह्यातील आणि विदर्भातील आज आम्ही ड्रॅगन फ्रूटचा एक यशस्वी प्रयोग आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आज आम्ही उभे आहोत श्री सचिन समाधान सुसर, राहणार शिरपूर, तालुका आणि जिल्हा बुलढाणा यांच्या 1 एकर लागवडीच्या ड्रॅगन फ्रूट या शेतातील. आज आम्ही त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांनी ड्रॅगन फ्रूटचा हा प्रयोग करताना त्यांना एकंदरीत आतापर्यंत आलेला खर्च आणि येणारं उत्पादन आणि त्यातून येणारा निव्वळ नफा आज त्यांच्या तोंडातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अनिल आणि आपण बघत आहात Sheticha Newton तंत्रज्ञान आपल्या हातात. तर सचिन भाऊ, आज आम्ही आपल्या ह्या 1 एकर ड्रॅगन फ्रूटच्या शेतात आलेलो आहोत. आपल्याला 1 एकर क्षेत्रामध्ये साधारण किती रोपे आणि झाडांची संख्या किती आहे
हे जे रोपे आहेत सर, हे रोपे आपली 3500 रोपं आहेत 1 एकर क्षेत्रामध्ये.
1 एकर क्षेत्रामध्ये? बरं,
त्याच्यानंतर या
हे जे रोपं आहेत याची निर्मिती आपण कशी केली?
याची आपण स्ट्रीक आणलेली होती, हा एक 8-8 इंचाची.
स्टिक आणलेले आहेत. अच्छा, ओके.
त्याच्यानंतर घरी आणल्याच्या नंतर त्याला कॅरीबॅगमध्ये माती टाकून त्याच्यामध्ये त्याला लावून त्याच्यानंतर त्याचं घरी रोप तयार केलं आणि नंतर शेतात लावलं.
आणि हे जे रोपं आणलेत हे कुठून आणले आपण? हे जे स्टिक आणले
ह्या स्ट्रीक आपल्या बुलढाणा जिल्ह्यातूनच आणलेल्या आहेत, शेतकऱ्या शेतातून.
आहेत शेतकऱ्याच्या शेतातून. आणि कोणती जात आहे ही?
ही रेड जम्बो आहे.
रेड जम्बो नावाची जात आहे.
हा,
बरं, याला ह्या स्टिकला आणण्याचा खर्च आणि तो एकंदरीत तुम्ही जे रोपं तयार केले त्याचा एकंदरीत खर्चाचं गुणोत्तर काय आहे?
याचं सगळं गुणोत्तर जर का काढलं तर एक 70,000 रुपयापर्यंत खर्च लागलेला आहे.
खर्च लागला आहे.
हा,
ही साधारण स्टिक किती रुपयाची भेटली आपल्याला
ही एक स्ट्रीक आपल्याला 15 रुपयाला भेटली ट्रान्सपोर्ट सहित, बाकी तो वेगळा.
ट्रान्सपोर्ट सहित? आणि त्याचा तयार करण्याचा खर्च जो आहे आपला तो एकंदरीत 3500 रोपांना आपल्याला 70,000 रुपयापर्यंत आला आहे.
हा हा हा,
बरं, याचं लागवडीचं अंतर काय आहे?
हे आपलं 2 फुटावरती अंतर आहे आणि 2 फूट आहे.
दोन झाडामधील अंतर जे 2 फूट आहे आणि या दोन रो मधलं अंतर
हा, या 2 पोलमधलं अंतर हे 8 फूट आहे. या 2 लाईनमधलं अंतर 10 फूट आहे आणि पोल टू पोलचं अंतर 8 फूट आहे.
अच्छा 8 फूट आहे. म्हणजे शेतकरी बंधूंनो, एकूण जी लागवड आहे ती 2 फूट बाय 10 फूट अशी आहे. म्हणजे दोन रोपांमधील, दोन झाडांमधील अंतर 2 फूट आणि दोन लाईनमधील अंतर हे 10 फूट आहे. 3500 रोपांची संख्या बसलेली आहे.
हा,
आणि याला जो पोल लागलेला आहे ते किती पोल लागलेले आहे आपले?
हे आपले 400 पोल लागलेले आहेत.
आणि एका पोलची खर्च किती होता?
हे 280 रुपये.
280 रुपयाप्रमाणे पोल मिळालेला आहे आणि 400 पोलची संख्या आहे.
हा
बरं, त्या दोन पोलवरती आपल्याला दिसलं आहे की बऱ्याच ठिकाणी राऊंड ती चक्री वापरल्या जाते सिमेंटची.
हा हा हा
ती न वापरता तुम्ही दोन्ही सळे वापरले आहे, म्हणजे असं आसरी वापरले आहे, गज वापरला आहे, 16 mmचा बार वापरलेला आहे दोन्ही साईडला.
हा, 16 मासरी.
तर हा बार का वापरला आपण?
आता याच्यातलं उदाहरणार्थ सर असं गोष्ट आहे की आता हे जे अंतर आहे हे 8 फूट आहे.
हां,
याच्यात चक्री पद्धतीवर अंतर जे असतं हे 8 फूटच असतं, पण पोलजवळ हे जे रोपं 4-4 असतात, आपण 2-2 लावलेले आहेत.
बरं, अच्छा अच्छा.
पण याच्यातले जे रोपं आहेत, हे जे 4 रोपं आहेत, हे 4 रोपं एक्स्ट्रा लागलेले आहेत.
म्हणजे चक्री पद्धतीपेक्षा आपले 4 झाडांची संख्या जास्त लागलेली आहे.
म्हणजे हा हा,
कमी क्षेत्रात आपल्याला झाडांची संख्या जास्त मिळालेली आहे या पोलमुळं. बरं, हे किती, हे बार किती लागलेले आहे आपल्याला?
हे आपले 5 टन लागलेले आहेत सर.
5 टन बार लागलेला आहे.
हा, त्याची आपली एक आपल्या ट्रान्सपोर्ट सगट 5,500 रुपये आपल्याला त्याला लागलेले आहे.
तर त्याची किंमत किती झाली होती? तर एका एकरमध्ये आपल्याला 2,75,000 रुपयाचे आपल्याला आसारी लागलेले आहे आणि पोल आपल्याला 1,12,500 रुपयापर्यंत लागलेला आहे.
हा हा हा.
एकंदरीत जर आपण 70,000 रुपये ह्या रोपांचा खर्च आहे, नंतर लागवडीपर्यंत 70,000 रुपये, नंतर पोलचा 1,12,000 रुपये आणि त्याला लागलेले आसारी 2,75,000 रुपये. आणि याच्यावर सगळ्या लागवडीची मजुरी किती लागली? हे पोल उभे करणे, आसारीचं वेल्डिंग करणे,
याला जवळपास सर आपल्याला 40 ते 45 हजार रुपये मजुरी लागलेली आहे.
असा एकंदरीत जर आपण खर्च बघितला तर तो खर्च आपला साधारण 5.5 ते 6 लाख रुपयापर्यंत याला खर्च झालेला आहे.
हा, 6 लाखापर्यंत खर्च झालेला आहे.
आणि त्यानंतर आपला अन्नद्रव्यांची आपण म्हणजे खतांची पण पूर्तता केली, त्याला फवारण्या कशा लागल्या त्याच्याबद्दल सांगा थोडंसं.
हा हा. याच्यावर मी एक साधारण साफ पावडर किंवा गॅस पॉयझन आणि आपलं शेणखत 20-20-0-13, एखादं सुपर फॉस्फेट असं एक 2-2 3-3 महिन्याच्या अंतरावर मी त्याला डोस दिलेला आहे.
अच्छा अच्छा. याची लागवड आपली कधीची आहे?
हे 2 जूनची
2 जून 2024.
24ची,
2 जून 2024 साधारण एक वर्ष याला लागवड झाली आहे.
एक वर्ष झालं.
म्हणजे एक वर्षानंतर याचं उत्पादन सुरू झालेलं आहे असं म्हणता येईल आपल्याला.
हा हा.
आणि साधारण एक वर्षामध्ये किती फवारण्या केल्या आपण?
एका वर्षात आपण जवळपास 8 ते 10 फवारण्या केल्या.
अच्छा, 8 ते 10 फवारण्या जर केल्या असेल तर आपल्याला कोणती समस्या याच्यामध्ये जाणवली की या फवारण्या आपल्याला कर?
नाही, याच्यावर समस्या म्हणजे सर असं आहे की आता हा जर का कवळा शेंडा आहे, याच्यावर जर का आळी जर का दिसली, बारीक एक हिरव्या कलरची आळी असती, ती जर का दिसली त्यावेळेस आपण गॅस पॉयझन फवारायचं किंवा मग एक 15 दिवसाला महिन्याला एक साधारण फवारणी काहीतरी घेऊन टाकायची याच्या बस.
अच्छा, म्हणजे यांच्यावर येणारा कीड व रोग असं काही विशिष्ट नाही आहे की ते येतील बा त्यांनी असं अडचण नाही.
हा हा, येतीलच म्हणून असं काही नाहीये.
बरं, त्याच्या व्यतिरिक्त आता एका वर्षानंतर याची फ्लॉवरिंग चालू झाली, फुलांची संख्या पण चांगली दिसते.
हा हा.
तर आतापर्यंत किती उत्पादन आपल्याला झालं, किती काढलंय आपण उत्पादन यातून?
आतापर्यंत मी 20 ते 25 कॅरेट माल काढलेला आहे याच्यातून.
अच्छा, 20 ते 25 कॅरेट म्हणजे साधारण एका कॅरेटमध्ये 25 किलो, साधारण आपल्याकडं
आणि हा, एका कॅरेटमध्ये 25 किलो, 25-27 किलोपर्यंत माल भरतो एका कॅरेटमध्ये.
5 क्विंटलच्या वरती माल आपल्याला आतापर्यंत निघालेला आहे.
हा हा.
आणि ही काढणी साधारण जूनपासून चालू झाली आपली, 15 ते 20 जूनपासून चालू झाली.
बर बर.
कधीपर्यंत ही काढणी राहील आता?
ही डिसेंबरपर्यंत.
म्हणजे साधारण 4-5 ते 6 महिन्याचा कालावधी याचा.
हा, 5 ते 6 महिन्याचा कालावधी चालत.
आणि 5 ते 6 महिन्यामध्ये किती तोडणे अपेक्षित आपल्याला?
आपल्याला याच्या नाही काही तर एक 5 टनापर्यंत माल अपेक्षित आहे
आणि साधारण
एका वर्षात.
किती दिवसानंतर आपण तोडणी करणार?
आपण आता ही पहिली तोडणी केली होती 4 दिवसा अगोदर. आज परत तोडणीला आलो. आज परत नाही काही तर मागच्या वेळेस आपण 8 कॅरेट माल काढला होता, यावेळेस 9 ते 10 कॅरेट माल निघू राहिला.
अच्छा, साधारण आपण ॲव्हरेज जरी पकडलं की 10-10 दिवसानंतर आपण याची काढणी काढणार आहे, तर प्रत्येक काढणीला आपल्याला 1 क्विंटलची अपेक्षा आहे असं मला वाटतं.
हा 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 हा.
जर तुम्ही 50 क्विंटलचं म्हणजे 5 टनाचं एकंदरीत याचं गणित सांगतात. आणि बाजारभावाबद्दल काय आपल्याला आता?
बाजार भावाबद्दल जर का बोलले सर तर आपल्या बुलढाण्यात या 2 दिवसा अगोदर 180 रुपये किलो गेलं होतं.
अच्छा,
साधारण हे जे फळ आहे हे फळ म्हणजे 400-450 ग्रॅमचं फळ आहे.
अच्छा,
याच्यापेक्षा 250-300 ग्रॅमचं जे फळ होतं हे 180 रुपये किलो गेलं होतं.
हां,
आणि आज मी या 2-3 दिवसा अगोदर नेलं होतं, 4 दिवसा अगोदर, तर हे फळ 120 रुपये ते 150 रुपये गेलं.
म्हणजे साधारण आपण ह्या एकंदरीत डिसेंबरपर्यंत जरी आपण याची तोडणी केली तर आपल्याला ॲव्हरेज भाव काय मिळू शकतो सगळा जर काढ
100 प्लसच मिळू शकतो सर.
आपण साधारण 100 रुपये जरी पकडला तर साधारण 5 टनाचे शेतकरी मित्रांनो 5 लाखापर्यंत उत्पादन यातून अपेक्षित आहे.
हा हा
लागवडीचा जर खर्च सोडला आपण तर एकंदरीत एवढ्या ह्या एका वर्षाच्या याच्यामध्ये साधारण 25 ते 30 हजार रुपये याला एकंदरीत अन्नद्रव्य आणि फवारणीचा खर्च आहे. मजुरी जरी पकडली तर 20,000 रुपयाची मजुरी त्यात ॲड केली आपण तर 50,000 रुपयाच्या वरती याला लागवडीनंतर खर्च नाही एका बहारचा.
हा हा
आणि 5 लाख रुपयात जर उत्पादन मिळत असेल तर पहिल्या वर्षीच आपल्याला लागतीचा एकंदरीत 80 ते 90% खर्च निघणार आहे.
90% खर्च निघतो.
म्हणजे पुढच्या वर्षीपासून आपल्याला चांगला नफा यातून भेटेल.
हा,
तर तुम्ही ह्या प्रयोगाकडे कसे वळाले ड्रॅगन फ्रूटकडे?
या प्रयोगाकडे अशी वेळ आलो सर की आता हे सोयाबीन आहे, सोयाबीनमधून कमीत कमी उत्पन्न निघते. आता आई झाले बाबा झाले हे तेच तेच हा पारंपरिक उत्पादन चालू आहे त्यांचं.
पारंपरिक उत्पादन
तर मग हे मी पाहिलं, इथं आपलं वाल सांगील पाहिलं, इथं चिखलीकडे पाहिलं, पंढरपूर साईडला गेलो तिथं पाहिलं, तर त्या साईडला थोडं वेगळं वाटलं, म्हटलं काहीतरी आपण थोडं वेगळं करून जाऊ.
आणि पाण्याची रिक्वायरमेंट याची
हा, पाण्याची रिक्वायरमेंट जर का म्हणलं सर तर एक उन्हाळ्याच्या टायमाला यायला तुम्ही 15 दिवसाला अर्धा घंटाही पाणी दिलं तर चालेल.
म्हणजे पाणी एवढं लागत
हा, पाणी कमीत कमी पाण्यात मध्ये येऊन जातं.
नाही. शेतकरी मित्रांनो, विदर्भातल्या परिस्थितीत जर आपण एकंदरीत विचार केला तर ड्रॅगन फ्रूट हा खूप चांगला पर्याय शेतकऱ्यांसमोर होऊ शकतो. सचिन भाऊंनी सांगितल्याप्रमाणे लागतीचा जो खर्च आहे किंवा ह्या लोखंडी पोलचा किंवा सिमेंटच्या पोलचा जो खर्च आहे तोच सुरुवातीला आपल्याला फक्त बिअर करावा लागणार आहे. आणि ड्रॅगन फ्रूटला आता NHB किंवा महाDBT अंतर्गत जवळजवळ 50% सबसिडीसुद्धा रोपांवर आणि लागवडीच्या खर्चावर अवेलेबल आहे. तर मला सचिन भाऊंना विचारायचं आहे की आपण शेतकऱ्यांना या फळाकडे वळण्यासाठी काय संदेश देऊ शकतो?
याच्याकडे फक्त इतकंच करू शकतो सर आपण की ज्याच्याकडे कमीत कमी पाणी आहे त्याने याच्याकडे वळावं. लय न जास्त न लावता 1 एकर 1.5 एकर 2 एकर न लावता अर्धा एकर लावावं आणि तिथून त्याचं उत्पन्न घ्यावं आणि त्याच्यानंतर त्याचं स्वतःचं रोप तयार होईल, त्यानंतर वाढवायचा जर का विचार केला तर ते शेतकरी वाढू शकतात.
उत्पन्न घ्यावं. अच्छा, म्हणजे स्वतः आपण याच्याकडे याची नर्सरीसुद्धा तयार करू शकतो, याची रोपसुद्धा आपण इतर शेतकऱ्यांना विकू शकतो.
हा हा.
तो एक आपल्याला ॲडिशनल बेनिफिट आहे. सचिन भाऊंनी एक प्रयोग अजून यामध्ये केलेला आहे की चांगले मोठे बेड तयार केलेले आहे या ठिकाणी आणि ह्या बेडच्या दोन्ही बाजूने 2 लॅटरल टाकलेले आहेत ड्रीपच्या. त्या लॅटरलच्या अनुषंगानं पाण्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी किंवा त्याच्यातच एक अजून एक प्रयोग या ठिकाणी आपल्याला दिसतो की त्यांनी दोन्ही साईडला टोमॅटोसुद्धा लागवड केली आहे. आपण समोर जेव्हा टोमॅटोचं उत्पादन यायला लागलं, कारण आता फ्लावरिंग स्टेजवर आहे, सध्या फळं लागत आहे टोमॅटोला, ते पण आपण बघत आहोत. याचासुद्धा प्रयोगाचा आपण एकंदरीत त्यांचा व्हिडिओ नंतरसुद्धा आपण करणार आहोत की ह्याच्यामध्ये आंतरपीक यांनी टोमॅटो घेतला आहे, त्याचासुद्धा काय त्यांना फायदा झाला.
सचिन भाऊ, आपले खूप खूप आभार की आपण आम्हाला या ठिकाणी शेतीच्या न्यूटनच्या चॅनलला आपण आपली मुलाखत दिली. आम्ही सचिन भाऊकडे यानंतर परत येऊ आणि त्यांचा समोरील काय वाटचाल राहिली, टोमॅटोचा आंतरपिकाचा प्रयोग कसा राहिला, एकंदरीत त्यांना किती उत्पादन भेटलं ते सुद्धा आम्ही आपल्यासमोर थांबून देऊ. शेतकरी बंधूंनो, आपल्याला हा प्रयोग कसा वाटला, आम्ही कॅप्शनमध्ये सचिन भाऊंचा संपर्कसुद्धा टाकत आहोत की आपल्याला काही प्रश्न असतील या ड्रॅगन फ्रूट संदर्भातले, त्यांचे काही अनुभव ऐकायचे असेल तर ते सुद्धा आम्ही कॅप्शनमध्ये त्यांचा नंबर आणि पत्ता टाकतोय. आपल्याला जर काही बोलायचं असेल त्यांच्याशी बोलू शकता. आपल्याला जर आमचा आजचा हा ड्रॅगन फ्रूटचा यशस्वी प्रयोगाचा मुलाखत आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ करता बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.